दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एका रिटायर्ड प्रोफेसरकडे त्याचे काही विद्यार्थी त्यांना भेटायला आले. आता ते विद्यार्थी चांगल्या क्षेत्रामध्ये खूप पुढे गेलेले होते, काही नोकरीवर मोठ्या हुद्द्यावर होते, काही जणांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केलेला आणि त्याच्यात त्यांनी खूप यश कमावलेलं होतं. आणि त्या सर्वांनी ठरवलं की एक दिवस आपण त्या प्रोफेसरांना आपल्या भेटायला जाऊ. आणि सर्वजण त्या प्रोफेसरांच्या घरी आले. गप्पा मारताना सर्वजण आपापलं कामाबद्दल सांगत होता की किती कामाचं टेन्शन आहे आणि रात्रंदिवस काम करावं लागतं आणि त्यामुळे स्वतःसाठी पण वेळ मिळत नाही आहे आणि खूप टेन्शनमध्ये आम्ही आहोत. आणि अशा प्रकारे ते आपापलं कामाबद्दल सांगत होते. आणि मध्येच प्रोफेसरांनी विचारलं त्यांना की तुम्ही कॉफी घेणार का? आणि सर्वांनी सांगितलं होय, आम्ही कॉफी घेणार. आणि मग प्रोफेसर आतमध्ये गेले, त्यांनी कॉफी बनवली आणि एका मोठ्या ट्रेमध्ये निरनिराळे कप त्यांनी ठेवले होते. एखादा कप खूप नक्षीदार आणि सुंदर होता, एखादा कप रंगाने खूप सुंदर होता, त्याचा रंग खूप सुंदर होता, एखादा कप होता तो चांगल्या चिनी मातीचा होता आणि थोडा चकचकीत दिसत होता. आणि असे बरेच कप त्या ठिकाणी ठेवलेले आणि काही त्या ट्रेमध्ये काही एकदम साधे साधे थोडे जुने दिसणारे कप त्या ठिकाणी ठेवलेले. आणि प्रत्येकासमोर ट्रे घेतल्यानंतर प्रत्येकाने चांगला कप उचलला, जो चकचकीत आहे, जो सुंदर आहे किंवा असे प्रत्येकाने उचलले, पण जो साधे कप आहे ते कोणी घेतले नाही. आणि मग प्रोफेसरांनी सांगितलं की तुम्ही काय केलं तुम्हाला माहीत आहे का? तुमची गरज काय होती? तुमची गरज कॉफी होती, परंतु तरी तुम्ही कप उचलताना चांगलेच कप उचलले जे बाहेरून सुंदर दिसत होते, पण आतमध्ये कॉफी सगळ्यांची सारखीच आहे. सांगायचा उद्देश आहे की तुम्ही खरं सुख आतमध्ये काय आहे ते बघत नाही, परंतु बाहेरून काय दिसतं ते त्याच्या मागे तुम्ही लागलेला आहात. बऱ्याच वेळास आपल्या ख्रिस्ती जीवनामध्ये सुद्धा असंच असतं. बाहेरचं जे जग आहे ते आम्ही खूप निवडण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे जी मिळणारी शांती आहे त्याच्या मागे आपण लागतो, परंतु खरी शांती आतमध्ये असते, ते आपण बघण्याचा प्रयत्न करत नाही. आपले ख्रिस्ती जीवन आम्ही नेहमी अशा प्रकारे ठेवले पाहिजे की बाहेरचं जीवनची निवड करण्यापेक्षा आतील शांतीची जीवनाची निवड करणं खूप गरजेचं आहे. खरं जीवन जे आहे हे शांतीचं जीवन आहे, तारणाचं जीवन आहे, त्याकडे आपण नेहमी दुर्लक्ष करतो.
आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, करिंथकरास दुसरे पत्र आहे, ह्याचा चौथा अध्याय आणि 18 वचन. 2 Corinthians chapter 4 and verse 18. आम्ही दृश्य वस्तूकडे नाही तर अदृश्य वस्तूकडे लक्ष लावतो, कारण दृश्य वस्तू क्षणिक आहेत पण अदृश्य वस्तू अनंतकालिक आहेत. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.